Beed येथील उमाकिरण क्लासेसचे संचालक असलेले Vijay Pawar यांच्या पापाचा घडा भरला नाही तर ओसंडून वाहिला. टॅक्स वाचवण्यासाठी khatokar वेगवेगळ्या क्लासेसचा मालक, क्लासेसच्या शिक्षकाची हजेरी, सुट्ट्याची नोंद, विद्यार्थ्याची हजेरी रेकॉर्डच नाही. पोलिसांनी आतापर्यंत 30 जणांचे जबाब नोंदवले. अवघा महाराष्ट्र हादरून सोडणारी आणि पालकांची चिंता वाढवणाऱ्या बीडमधील उमाकिरण शिक्षण संकुलाचा लफंड शिक्षक Vijay Pawar, त्याचा साथीदार Prashant khatokar यांच्या पापाचा घडा भरला नाही तर ओसंडून वाहत असल्याचे आता तपासात समोर येत आहे. मुलीसोबत अश्लील चाळे करणारा Vijay Pawarने शासनाची फसवणूक करण्यासाठी आणि टॅक्स वाचवण्यासाठी khatokkarलाच वेगवेगळ्या क्लासेसचा मालक केल्याचे समोर आले असून शिक्षकांच्या हजेऱ्या, सुट्ट्याची नोंद आणि विद्यार्थ्यांबाबत कुठलीही हजेरी रजिस्टर रेकॉर्ड ठेवले नसल्याचे आता समोर आले आहे. पोलिसांनी ह्या दोन्ही घटनेबाबत आणखी फास आवळला असून आतापर्यंत 30 जणांचे जबाब नोंदवण्यात आले आहे. khatokkarची दुचाकी आणि दोघांचेही मोबाईल, टॅब, लॅपटॉप जप्त करण्यात आले आहे. CCTV ताब्यात घेतले असून त्यामध्ये केवळ 20 दिवसाचा डाटा उपलब्ध असल्याने DVR forensic लॅबला पाठवण्यात आले आहे. पोलिसांनी Vijay Pawar व khatokkarला सोबत घेऊन घटनेची रिॲक्शन करणार असल्याचे सांगितले जात आहे. Beed येथील उमाकिरणचे हे संचालक असलेले Vijay Pawar आणि शिक्षक Prashant khatokar यांच्या आता चौकशीमधून वेगवेगळे पुरावे समोर येत असल्याचं देखील पाहण्यास मिळत आहे. ह्यामुळे पवार आणि khatokar यांचे पाय आणखी खोलावर जात असल्याचे समोर येत असून ह्या घटनाक्रमाविषयी पोलिसांनी 30 जणांचे जबाब देखील नोंदवलेले आहे. विद्यार्थिनीच्या लैंगिक छळाबाबतचे हे पुरावे आता हळूहळू समोर येत असल्यामुळे आता कुठंतरी Vijay Pawar आणि Prashant khatokar यांचे पाय खोलावर जात असल्याचं देखील पाहण्यास मिळत आहे. ही संतापजनक घटना घडली असून ह्या दोघांनाही कठोरातली कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी देखील आता नागरिकातून केली जात असल्याचे पाहण्यास मिळत आहे. पोलीस यंत्रणेकडून देखील सखोल तपास केला जात असल्याचं देखील पाहण्यास मिळत आहे.